वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. बातमी आहे धक्कादायक. पोलिस निरीक्षक ज्ञानेश्वर गणोरे यांच्या पत्नीची हत्या करणारा त्यांचाच मुलगा सिद्धांत आहे असं आता उघड झालंय, कारण सिद्धांतला अटक करण्यात आली. सिद्धांतनं आपल्या गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली आहे, मात्र ही कबुली देताना त्यानं अनेक गोष्टींचे खुलासेही केलेत.
साहब ने ये कहा है कि इसके दस्तावेज को एक बार देखो।
मम्मी को मैंने चाकू से मार दिया।
होय, मीच चाकून वार करून आईची हत्या केली. ही कबुली देताना सिद्धांत गणोरेच्या चेहऱ्यावर दुःखाचा आणि प्रायश्चिताचा साधा लवलेशही नाहीये. सिद्धांत हा शीना बोरा हत्याकांडाचा तपास करणारे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर गणोरेंचा एकुलता एक मुलगा. काल आई दीपालीची राहत्या घरी हत्या केल्यानंतर त्यानं थेट जोधपूर गाठलं.
आज हमने अभी सिद्धांत गनोरे नाम के लड़के को दस्तयाब किया, जिसने अपनी माँ का Murder कर दिया था मंगलवार को। मुंबई से जोधपुर आ गया। मुंबई टीम यहाँ इसको लेने के लिए आ गई है।
आईच्या हत्येनंतर सिद्धांतनं तिच्याच रक्तानं पोलिसांसाठी एक संदेश लिहून ठेवला. पण आता कबुली दरम्यान सिद्धांतनं दिलेली माहिती सर्वच पालकांना अंतर्मुख करायला लावणारी आहे.
बहुत प्रेशर, स्ट्रेस स्ट्रेस में था मैं बहुत। अच्छा। और फिर ऊपर से मम्मी मम्मी पापा बहुत झगड़ा करते थे, कंटिन्यूस झगड़ा करते थे।
हम बार बार फिरे हैं, नहीं तो पहले कहता मांगे अग्रिम लगाई नहीं, अग्रिम लगाई पड़ी।
और मम्मी को ऐसा लगता था कि सब जन मिल के उसके साथ ही प्लान कर रहे हैं। बहुत सेल्फ सेंटर्ड थी वो, और उसकी वजह से मैंने मार दिया।
एका पोलीस अधिकाऱ्याच्या घरात घडलेल्या हत्याकांडानं सगळेच हादरलेत. मात्र या घटनेची व्याप्ती फक्त एका गुन्ह्यापुरती मर्यादित नाहीये, तर पालक आणि मुलांमधला विसंवाद, मुलांचं मनोविश्व जाणून न घेताच त्यांच्यावर आपले विचार लादणं, आई वडिलांमधल्या भांडणांचा मुलांवर होणारा परिणाम असे अनेक कंगोरे या घटनेशी निगडीत आहेत. गणेश ठाकूरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, जोधपूर.